आहा हा, खूप आपलं छान असं असं खट्टं मिठ्ठं असं मस्त पेरूचं सरबत, अमृत का सरबत म्हणतात त्याला. न नक्की करून बघा, करायला सोपी आहे. त्याची रेसिपी कशी करायची आहे चला पाहूया कशी रेसिपी करायची. अगदी पाच मिनिटात होते आणि भरपूर याच्यामध्ये अगदी गुणधर्म भरपूर आहे, त्यामुळे हे कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा असं सरबत नक्की प्या. चला तरी रेसिपीकडे आपण वळूया. नमस्कार मंडळी, आज आपण झटपट असं पेरूचं सरबत करणार आहोत. पेरू कधी कधी खायला मुलं कंटाळा करतात, त्याच्यानंतर वयस्कर व्यक्तींना पेरू खाता येत नाही आणि पेरूचे फायदे अनेक आहेत. पोट साफ होतं, पचनक्रिया चांगली होते, भरपूर फायबर असतं, त्यामुळे पेरूचं सरबत करायला एकदम सोपं आहे. तर मी हा छान एक पेरू घेतलेला आहे मोठा आणि तो आपल्याला मस्त स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि छान त्याला मी कापून घेते आणि त्याच्या फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहे. बघा किती सुंदर पेरू आहे. हे बघा, छान मी पेरूच्या मस्त अशा फोडी करून घेतलेल्या आहेत छानपैकी. आणि आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे, हे पेरूच्या फोडी आहेत ना त्या मिक्सरला घ्यायच्या आहेत. भांडं मोठं घ्या, पेरू मोठा होता माझा. हे बघा, छान अशा पेरूच्या फोड्या मी मिक्समध्ये मिक्सरमध्ये घातलेल्या आहेत आणि थोडंसं आपण आणखी पौष्टिक करण्यासाठी त्याच्यात पुदिन्याची पानं मी घालते. आपल्याला थोडीशी चवीनुसार साखर घालायची आहे. तुम्हाला साखर नको असेल तर नाही घातली तरी चालेल, मीठ घाला तुम्ही. याच्यात थोडंसं आपल्याला आणखी चवीसाठी लिंबू पिळायचा आहे आणि थोडंसं आपल्याला काळं मीठ घालायचं आहे. चाट मसाला घातला तरी चालेल. आणि थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं आपल्याला. आणि हे आता आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचंय. मिक्सरमध्ये आपण पेरू छान पेस्ट केलेली आहे आणि आपण बिया नव्हत्या काढलेल्या, तर आपण छान असं गाळून घ्यायचं आहे त्याला. पूर्ण त्याला एकदम व्यवस्थित गाळून घ्यायचंय. हे बघा, छान अशा पेरूच्या बिया वेगळ्या निघालेल्या आहेत आणि छान आपण गाळून घेतलेला आहे. मस्त बघा, एवढा पल्प आपल्याला मिळालेला आहे. आता हे खूप घट्ट आहे, तर आपल्याला थोडंसं थंड पाणी घालायचंय. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ हवं तेवढं तुम्ही करायचं. थंड पाणी वाप थंड पाणी घालायचं, त्यामुळे सरबत आपलं छान होतं. बघा झालं की नाही, एक पेरूचं भरपूर सरबत झालंय. आता आपण हे ग्लासामध्ये काढून घ्यायचंय. छान मी छोटंसं ग्लास आणि एक मस्त मोठा कप सजवलेला आहे आणि याच्यात आता आपल्याला सरबत मस्त पेरूचं घालायचंय. आ हा हा, भरपूर होतं एका पेरूचं आपलं. बघा केवढं झालेलं आहे सरबत आपलं. आणि खूप छान असं मी सजावट पण मस्त केलेली आहे. आणि हे बघा किती सुंदर. याच्यावर तुम्ही हवं तर ना थोडीशी मिरची पावडर भुरभुरू शकता आणखीन मस्त चटपटीत लागण्यासाठी. हे बघा चाट मसाला, त्याच्यानंतर आपण छान लिंबू, काळं मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे खूप टेस्टी लागतं. आणि तुम्हाला साखर नको असेल तर तुम्ही खारं पण करू शकता, किंचित साखर घातली तरी चालेल. आणि बघा किती सुंदर दिसतंय आपलं पेरूचं सरबत. आता मी तुम्हाला पिऊन पण दाखवते. मी हे असं सजावटीला ठेवलंय, मी तुम्हाला पिऊन पण दाखवते दुसऱ्या ग्लासामध्ये. आता याच्यात तुम्ही बर्फ वगैरे घालू शकता. मी याच्यात थोडासा तुकडा घातलेला आहे आणि मी मी इथे पिऊन दाखवते. मस्त झाले. हा हा खूप सुंदर झालेलं आहे. नक्की करून बघा हे पेरूचं सरबत. आणि एका पेरूचं भरपूर चार चार जणांना पुरेल एवढं सरबत झालेलं आहे. मस्त थंड थंड तिखट असं मिरची पावडर वगैरे घालून पिया. काय काय तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंय ना, मग घ्या करायला पेरूचं सरबत. अगदी सोपं आहे, पाच मिनिटात होऊन जातं. आणि तुम्हाला हवं तर पेरूच्या बारीक बारीक फोडी पण याच्यात याच्यामध्ये तुम्ही चिरून घालू शकता. आणि अशा प्रकारे आपलं मस्त असं पेरूचं सरबत झालेलं आहे तयार. हा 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 खूप सुंदर लागतंय ते. आणि पेरूचे अनेक फायदे आहेत, त्यामुळे नक्की हे सरबत सगळ्या व्यक्ती घर घरातल्या पिऊ शकतात. अगदी डायबिटीज असला तरी तुम्ही साखर घालू नका, अगदी थोडंसं किंचित घातली किंवा नाही घातली तरी चालेल. आणि खारं थोडंसं केलं तरी सुंदर तरीसुद्धा खूप सुंदर लागतं. याच्या आधी आपण पेरूच्या वड्या पण दाखवलेल्या आहे, नक्की बघा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि नक्की रेसिपी कशी झाली ती मला सांगा. आणि खरंच तुम्हाला सांगते, अतिशय उत्तम हे सरबत झालेलं आहे आणि नक्की घरी करून बघा आणि मस्त थंड थंड पिया. Bye bye.